नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. आता तेलंगणा सरकारनं तेथील शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयाचं कर्ज माफ केलं आहे. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. याला म्हणतात वचन पाळणे. तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांना कृषी कर्ज माफ करण्याचे दिलेले आश्वासन पूर्ण केले जात आहे. PTIच्या एका बातमीनुसार तेलंगणा सरकार 70 लाख शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयापर्यंतचं कृषी कर्ज माफ करणार आहे. 1 लाख रुपयापर्यंतच्या कर्जासाठी 7,000 कोटी रुपये गुरुवारी खात्यात जमा होतील असं सांगण्यात आलेलं आहे. 15 ऑगस्टपर्यंत कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले होते. तेलंगणा सरकारने आज जो कर्जमाफी कार्यक्रम सुरू करणार आहे तो निवडणूक आश्वासन होता. या आश्वासनाचा फायदा राज्यातील 70 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी याआधी घोषणा केली होती की सरकार 15 ऑगस्टपर्यंत 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करेल. आज दुपारी 4 वाजता सुरू होत आहे. ज्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे त्यांच्या खात्यावर आज 1 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी रक्कम जमा केली जाणार आहे. तर सरकार 7,000 कोटी देत आहे. ज्या शेतकऱ्यांचे 1 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ केले जात आहे त्यांच्या खात्यावर एकूण 7,000 कोटी रुपये जमा केले जातील असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. 1.5 लाख रुपयापर्यंतचे पीक कर्ज जुलै अखेरीस माफ केले जाईल आणि 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करण्याची प्रक्रिया ऑगस्टमध्ये पूर्ण होईल. ही कर्जमाफी ऋतू वेदिकास योजनेअंतर्गत होत असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर 70 लाख शेतकऱ्यांनी घेतले होते कर्ज. तेलंगणा राज्यात एकूण 90 लाख शिधापत्रिका आहेत. मात्र बँक कर्ज असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्याची संख्या केवळ 70 लाख आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले की ज्याच्याकडे रेशन कार्ड नाही आणि शेती कर्ज घेतलेले 6.36 लाख शेतकरी देखील शेतकरी कर्जमाफीचा लाभ घेण्यास पात्र आहेत. पीक अपयश आणि बाजारात कमी भाव अशा अनेक समस्यांचा सामना करणाऱ्या तेलंगणा शेतकऱ्यांना या योजनेमुळे आता मोठा दिलासा मिळेल आणि विश्वाससुद्धा आहे. यामुळे त्यांना त्यांच्या कर्जावरील मात करून त्यांचे जीवनमान सुधारण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्र राज्यातसुद्धा कर्जमाफी केली तर नक्कीच शेतकऱ्यांना या ठिकाणी आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.